Mul तालुक्यातील चांदापूर येथे शिवगर्जना सांस्कृतिक व बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त 2 दिवसीय जन्मोत्सव सोहळा साजरा करण्यात आला. यावेळी विद्यार्थ्यांकरिता चित्रकला स्पर्धा, सामान्य स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा आयोजित करण्यात आली. गावाच्या वतीने शिवगर्जना करीत शोभायात्रा काढण्यात आली. सायंकाळी कविवर्य लक्ष्मण खोब्रागडे, पत्रकार अमित राऊत, कुमुदिनी भोयर यांचा शाल, सन्मानचिन्ह, पुस्तक देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी विविध स्पर्धेत सहभागी विद्यार्थ्यांना बक्षिसे देण्यात आली. यावेळी कार्यक्रमाच्या उद्घाटिका सरपंच सोनीताई देशमुख, अध्यक्षस्थानी मुख्याध्यापक अनिल नैताम, प्रमुख अतिथी गणपतराव पाल, अतुल तिवाडे, विनायक झरकर, खुशाल शेरकी, दिलीप पाल, वेणुताई चिंचोलकर, सुनीता कडूरकर, वंदना कोरेवार, रवी शेरकी, ताराचंद शेडमाके, सुरेश जिल्हेवार आदी पाहुणे मंचावर उपस्थित होते. कार्यक्रमाचे संचालन वसंत पोटे, धीरज पाल, प्रास्ताविक नंदकिशोर शेरकी तर आभार अंकुश शेरकी यांनी मानले. यावेळी गाववासियांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.